दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल अटक करण्यात आली. या अटकेच्या निषेधार्थ सर्व ठिकाणाहून आता आपच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष व्यक्त होताना दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत असून आपचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले आहेत. तर आज AMRAVATIत या अटकेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी परिसरामध्ये आप पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. ईडीचा दुरुपयोग करत भाजपने हे कटकारस्थान रचले आहे, असा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे.
आज आमचे आम आदमी पक्षाचे देशाचे एक लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांनी शिक्षण आरोग्यामध्ये एक क्रांतिकारी निर्णय घेऊन या देशामध्ये एक सर्वोच्च असे स्थान प्राप्त केलेले आहे, अशा एका यशस्वी मुख्यमंत्री म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्यावर खोटे आरोप लावून ईडीचा वापर दुरुपयोग करत भारतीय जनता पक्षाने जे काही काट कटकारस्थान रचलेलं आहे, ऐन निवडणुकीच्या काळात एक घाबरलेली भाजपा यांनी आज अरविंद केजरीवालांच्या याच्या यांची न्यायप्रविष्ट असलेलं प्रकरण असताना सुद्धा त्यांना अटक केलेली आहे. एक सुद्धा काडीचा एक रुपयासुद्धा रिकव्हरी नसताना सुद्धा अटक केलेली आहे. ही बेकायदेशीर अटक आहे. ग घटनेला पा काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम आदमी पक्ष AMRAVATIतर्फे निषेध करण्यासाठी आज इथे कलेक्टर ऑफिसला आम्ही आलेलो आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.